विश्वरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या 67व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त कामगार मंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्याकडून विनम्र अभिवादन. डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या घटनेमुळे माझ्यासारखा एक सामान्य कुटुंबातील व्यक्ती कामगार ते कामगार मंत्री होऊ शकला. सुरेश भाऊ खाडे, कामगार मंत्री, महाराष्ट्र राज्य यांनी महामानवाला अभिवादन करून आपले मनोगत व्यक्त केले आहे.
महामानव बोधिसत्व परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 67व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त विनम्र अभिवादन. भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या राज्यघटनेतून सर्वांना समान संधी मिळत असते. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या घटनेमुळेच आज एक सामान्य कुटुंबातील व्यक्ती एक कामगार ते कामगार मंत्री असा प्रवास करता आला. सर्वांना समान संधी हे घटनेचे मूल तत्त्व आहे. भारतासारख्या असंख्य जाती, धर्म, पंथ असलेल्या देशात नागरिकांना एकसंघ ठेवण्याची ताकद भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या घटनेमध्ये आहे. कुठल्याही धर्माचा अनादर न करता आपल्या धार्मिक भावना जपण्याचे काम आपली राज्यघटना करत असते. समाजवाद व धर्मनिरपेक्षता ही आपल्या राज्यघटनेची मूळ तत्त्वे आहेत. त्याची पाठराखण देशातील लोकप्रिय नेतृत्व नरेंद्रजी मोदी व अमित शहा करीत आहेत. देशाला एकसंघ ठेवण्याचं काम मोदींच्या नेतृत्वाखाली होत आहे. डॉक्टर बाबासाहेबांना अपेक्षित असलेले सर्व जाती धर्मातील लोकांना सोबत घेऊन जाण्याचे काम देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब करत आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कामगार वर्गासाठी अतिशय मूल्यवान असे कार्य केले आहे. कामगारांना त्यांच्या न्याय हक्कासाठी व त्यांना सन्मानाने जगता यावे यासाठी राज्यघटनेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विविध कायदेशीर तरतुदी केलेल्या आहेत. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वातंत्र्यानंतरच्या मंत्रिमंडळात कामगार मंत्री म्हणून काम केले आहे. राज्याच्या मंत्रिमंडळात लोकप्रिय मुख्यमंत्री eknathshinde व आपले नेते मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या सहकार्याने मलाही राज्याचा कामगार मंत्री म्हणून कामगारांच्या हिताचे निर्णय घेता येत आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दाखवलेल्या मार्गावरच आम्ही आमची वाटचाल करीत आहोत. पुनश्च या महामानवाला विनम्र अभिवादन. जय भीम.
Bureau report, SBN Marathi, Sangli.